आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. शिरटी येथे भगवान महावीर जन्मोत्सव उत्साहात व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. भगवान महावीर यांचा जन्मसोहळा सकाळी सहा वाजता सहा वाजता झाला व पंचामृत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर जैन मंदिरापासून सवाद्य भव्य पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. महिलांनी पालखी मिरवणुकीमध्ये आकर्षक कलश सजावट करून आणले होते. या मिरवणुकीत आबालवृद्धांसह श्रावक श्राविका उपस्थित होते. त्यामुळे वातावरण भक्तिमय बनलं होतं. त्यानंतर सकाळी दहा वाजता भगवान महावीर यांचा नामकरण सोहळा व पंचामृत अभिषेक आरती इत्यादी करण्यात आलं. सायंकाळी भव्य दिव्य रथोत्सव झाला. यामध्ये रथ, पाच घोडे, बँड पथक होते. ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली होती. वीर सेवादल, वीर महिला मंडळ, ब्राह्मी महिला जैन परिषद शाखा शिरटी, संयोजक संघनायक, उपसंघनायक यांच्या नियोजनानं ही मिरवणूक झाली. शिरटी प्रतिनिधी, मराठी S News.